शुभ दुपार सगळ्यांना. आज रानात नाही तर आज जेवायला खूप उशीर झाला. पर साडेबाराच वाजल्या सकाळचं जेवण कराय. सगळं स्वच्छ केलं, सगळी घरं धुवून पुसून मस्तपैकी चूल सारवून घर सारवून
घरी आलोय आहे तर.
ओकेच. आणि आज काढायची मेथीची भाजी आमच्या अश्विनीची. असली कोथिंबीर बघा कशी काय वाढली, परत झालं दाखवले नव्हते. आणि हो का इकडे
मोहननगरला होय.
चाल जेवाय काय काय मेनू केलाय.
राजी बरोबर.
भाजीला फुलं यायला लागली. बापू शिकवतात काय बापू तिला शिकवता पिंडी कशी बांधायची ते
त्या मापाची
एवढ्या एवढीशी असते होय.
अगं तीन मोठं बसली पाहिजे ते.
ते कापून देता मग तिला सुतोय.
हा, हे हिशोब कसा आहे, ह्या मापाने ही अशी मूठ धरायची आणि ही तीन बोट बसली पाहिजे.
हा आणि थोडी घ्यायची ना
ती किती तीन बोट ह्या ह्या ह्याच्यात तेव्हा आपलं अशी अरे तो बी उपटू लाग की काय रुपयाला पेंडी घे की.
तीन. तिला सांगा अश्विनीला. नाही मी आज झोपणार आहे, मी आज निवांत झोपणार आहे, मी नाही काय करणार.
हा, मी अश्विनीला म्हणलं रुपयाला पेंडी उपटायला आपली, माझ्या दोनशे झाल्या की दोनशे द्यायचे.
मग काय म्हणली?
काय हा काय अशी बोलते अश्विनी, म्हणते घरचे घरी पैसा असतात वय. आ
अहो देती म्हणते ती, कारण का तिला दोन दिवसात उपटून टाकायची.
मग मग जुळेल.
ती म्हणली तुमचं तुम्ही वांगी लावून टाका, मला नका सांगू.
मला नाही काय वांगी नको, मला काय नको बाबा, माझं कोण खायचंय आता वांगी. अहो पोरं मोठी झाले ती अशी बोलती नाहीत मला पण.
तुम्हाला नाही, तुम्हाला कुणीच नाही होय.
अरे पोरं बारके असल्यावर करते ती धंदा.
ओके बरोबर आहे.
असू द्या कसं असेल कसं.
अशी झाली मेथी. आणि आता तिला फुलं यायला लागल्या, त्यामुळे एक दोन तीन दिवसात तिला सगळी न्यायची. आता ती चाललंय तिचं. बापूंनी तिला दिली सुतुळी आणून, तिने बाय पण लावली या येत्यानच बाय पण दुपारनं यायची दोन वाजता. सगळे जेवण करायला लागले. पाठीमागच्या कॅमेरानं दाखवती. बरेच दिवस झाले इकडे आली नव्हती ना.
ते म्हणजे उचलून हातात घेतल्यावर लगी इकतं. हा, ह्याच्यासाठी अशी हा अंदाज.
घर सारून काढलंय, घरच ओढलंय, त्याच्यामुळे आलो इकडे जेवायला. आणि नेमकाच पाऊस आला, लय काय की रपारपाच पाऊस आला.
हम्म? जायचंय.
सगळ्यांचं
साखर आणल्यावर ये लागली.
आपल्या पुण्य कसलं आहे.
कस काय छान सगळी जेवण जेवण करायला बसलं. कोणाचा भात आणलाय तो?
मला बा राईस केलाय मी एकच तांदळात.
अरे लका मग फोडणीचं तरी करायचं की एकाने पांढरा.
अगं उरकायचं, भाजी काढायची भाजी काढायची भाजी काढायची भाजी काढाय साडे अकरा वाजले तरी चालू नाही केलं. मध्येच पाऊस आला आणि बापू गेलेला आमचं येईना दीड तास, त्याच्यामुळे राहिलं.
हम्म. बापू गाडी लागायला बाई.
बापू गेले ते बनसोड्याच्या वस्तीवर आले नाही जाता जाता मग
बापू गाडी लागणार आहे. मग काय?
कशाचं काय.
अण्णा नाही जेवायला ग.
बाथरूम.